नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट. या अपडेट अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये श्रीलंकेमुळे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये श्रीलंकेमुळे प्रचंड बदलणार आहे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. पण इथं प्रश्न उद्भवला आहे की अखेर असं श्रीलंकेमध्ये काय घडले की ज्याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहे श्रीलंकेमुळे या ठिकाणी कांद्याचा बाजारभाव. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात या ठिकाणी आता सविस्तर व अचूक उत्तर. या प्रश्नाचे अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून जरूर या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला जरूर शेअर करा आणि आत्तापर्यंत चॅनलला केलं नसेल सबस्क्राईब तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा या ठिकाणी सातत्यानं पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या घडीची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज, ज्याच्या अनुसार आता पंधरा डिसेंबर नंतर श्रीलंकेमुळे देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. पण श्रीलंकेमध्ये असं काय घडले की ज्याच्यामुळे आता पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड बदलणार आहेत या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव. आणि या बदलामध्ये नक्की पंधरा डिसेंबर नंतर देशांतर्गत बाजारामध्ये श्रीलंकेमुळे कांद्याचा बाजारभाव हा वाढणार की मग घटणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर उत्तर.
जर आपण सर्वांनी बघितलं तर श्रीलंकेला भारत हा मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात करत असतो. जर मागच्या दोन ते तीन महिन्याचा विचार केला तर श्रीलंकेमध्ये स्वतःचा कांदा आला होता. त्याच्यामुळे श्रीलंकेनं काय केलं होतं की स्वतःच्या कांद्याला मार्केट उपलब्ध करून देण्यासाठी बाहेरील जगतातून जो कांदा आयात केला जात होता त्यावरती पाच पट आयात शुल्क वाढवलं होतं. आणि याच्यामुळे काय झालं की भारताची कांदा निर्यात ही मागच्या तीन महिन्यात रखडली. आता झालंय असं की डिटवाह चक्रीवादळानंतर आता तिथली स्थिती जशी जशी समोर येत आहे त्यानुसार कांदा जो होता तो सगळा खराब झाला आहे आणि अशा परिस्थितीत श्रीलंकेला लागलीच कांद्याची खूप मोठी गरज आहे. आता ही कांद्याची गरज जर भागवायची म्हटलं तर श्रीलंकेला एकमेव पर्याय जो की जवळ आहे आणि त्या ठिकाणी रिअल आहे रॉयल आहे, तर तो पर्याय आहे भारताचा. आता याच्यामुळं श्रीलंका जो पाचपट आयात शुल्क लादलेला होता तो त्या ठिकाणी पूर्वस्थितीत आणणार आहे. याच्यामुळे पंधरा डिसेंबर नंतर भारतातून श्रीलंकेला प्रचंड प्रमाणात कांदा निर्यात सुरू होणार आहे आणि भारतातून श्रीलंकेला प्रचंड प्रमाणात कांदा निर्यात सुरू झाली की आपोआप कांद्याची मागणी आणि कांद्याचा पुरवठा याच्यात तफावत निर्माण होणार आहे. आणि हा जो गॅप आहे हाच गॅप कांद्याच्या बाजारभावाला पंधरा डिसेंबर नंतर प्रचंड तेजी प्रदान करणार आहे आणि या तेजीमुळे कांद्याचा जो बाजारभाव असणार आहे तो पंधरा डिसेंबर नंतर सुरुवातीला दोन हजार व तदनंतर पंचवीसशे पार पोहोचताना आपणास दिसू शकतो. हे सगळं घडणार आहे श्रीलंकेमुळं. मग अशा परिस्थितीत विक्रीचा विचार असेल तर जास्त डोक्याला ताण घेऊ नका. भविष्य कांद्याचं खूप उज्ज्वल आहे असंही समजू नका. आहे ते सुख माना, आहे ती तेजी आपली माना आणि दोन हजाराच्या वर कांदा गेला की तिथून पुढे आपण टप्प्याटप्प्यानं कांदा विकला तर आपला होऊ शकतो फायदा, कारण कांदा भावात प्रचंड तेजी येईल याची शाश्वती सध्या दिसत नाही. आता भविष्यात देशातील बाजारात जो कांद्याचा बाजारभाव आहे तो कशा पद्धतीनं राहील याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओस शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील आता सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.